युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट, प्रथमच प्लॉट घेण्याकरिता 70% कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, Digras. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर 9422866311. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Pusad नगर परिषदेतील अभियंता गिरीश डुबेवार यांच्या नियुक्ती विरोधात जनहित याचिका नागपूर उच्च न्यायालयात होणार सुनावणी. 26 वर्षापासून पुसद नगर परिषदेचे अभियंता गिरीश डुबेवार यांची नियुक्ती बेकायदेशीर असल्याचा तसेच अनेक भ्रष्टाचाराचे पुरावे देऊन कोणतीही कारवाई न झाल्याने पुसदचे पत्रकार ऋषिकेश संतोष जोगदंडे, पुसद यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात जनहित याचिका दाखल केली आहे. ॲडव्होकेट आकिब मिर्झा व ॲडव्होकेट जहीर खान, पुसद हे याचिकेवर युक्तिवाद करणार आहेत.
मी ॲडव्होकेट जहीर खान, पुसद येथे वकिली व्यवसाय करतो. पुसद येथील कनिष्ठ अभियंता गिरीश डुब्बेवार यांनी जे आहे ते मेलेल्या व्यक्तीला जिवंत दाखवून त्यांचे नावे पगार काढली आणि याशिवाय त्यांनी अनेक बेकायदेशीर कामे केली. शिवाय त्यांची स्वतःची जी नियुक्ती आहे ती शासनाच्या निकषाच्या विरुद्ध जाऊन झालेली आहे. या सगळ्या अशा प्रकारचे आरोपासंबंधानं जे आहे ते पुसद येथील ऋषिकेश संतोष जोगदंडे जे आहेत माझे अशील, त्यांनी एक तक्रार जी आहे ते गिरीश डुब्बेवार यांच्याविरुद्ध संचालक साहेब, नगर परिषद संचालनालय मुंबई यांच्याकडे 4/10/2024ला केली होती आणि त्यामध्ये गिरीश डुब्बेवार जे कनिष्ठ अभियंता आहेत यांच्या बेकायदेशीर कृत्याबाबत, त्यांच्या बेकायदेशीर नियुक्तीबद्दल पुरावे देऊनसुद्धा कोणतीही ठोस तिथली कारवाई झाली नसल्यामुळं शेवटी ऋषिकेश जोगदंडे जे आहे यांनी मी आणि आमचे एक मित्र आहेत आकिब मिर्झा, जे उच्च न्यायालयामध्ये वकिली व्यवसाय करतात, तर त्यांच्यामार्फत आम्हा उभयंताच्या मार्फत जे आहे ते उच्च न्यायालय नागपूर येथे गिरीश डुब्बेवार यांच्याविरुद्ध याचिका दाखल केलेली आहे आणि ती याचिका दाखल झालेली आहे आणि त्या याचिकेमध्ये जे आहे जे काही आता पुढं जे निर्णय होईल ते आम्ही आपल्या कळवण्यात येईल त्या संबंधात.
मेरा नाम एडवोकेट आकिब मिर्ज़ा है. मैं नागपुर हाईकोर्ट में प्रैक्टिस करता हूँ. श्री गिरीश डुबेवार जी के अगेंस्ट में, जो कि जूनियर इंजीनियर है पुसद नगर परिषद के अंदर में, उनके ख़िलाफ़ में काफ़ी सारी शिकायतें थी, जिसके ख़िलाफ़ में सेक्रेटरी अर्बन डेवलपमेंट डिपार्टमेंट को काफ़ी कंप्लेंट्स की गई, लेकिन उनकी तरफ से गिरीश डुबेवार जी के अगेंस्ट में कोई कार्रवाई नहीं की गई, जिसके ख़िलाफ़ में हमने माननीय उच्च न्यायालय नागपुर में एक याचिका दायर की है, जिसकी सुनावनी जल्दी ही होने वाली है. बाकी माहिती आपको आगे दी जाएगी. जैसे जैसे केस में आगे डेवलपमेंट होगा, आपको इन्फॉर्म किया जाएगा.
नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे, सामाजिक कार्यकर्ता तथा पत्रकार. सुमारे 26 वर्षापूर्वी पुसद नगरपालिका येथे कनिष्ठ अभियंता म्हणून गिरीश डुबेवार यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात विविध भ्रष्टाचारयुक्त काम केले असल्याचे समोर आले आणि त्या संदर्भात विविध तक्रारीसुद्धा दाखल झाल्या होत्या. आम्ही जेव्हा या विषयाची माहिती घेत होतो, तेव्हा आम्हाला अशीही माहिती मिळाली की जे हे कनिष्ठ अभियंता गिरीश डुबेवार आहे, यांची नियुक्तीच ही गैरकायदेशीर आणि शासनाच्या नियमाला डावलून केली असल्याची माहिती आम्हाला मिळाली. आणि विशेष म्हणजे या संदर्भात तत्कालीन वेळी विविध तक्रारी दाखल झाल्या होत्या आणि त्यावेळी एक आदेशसुद्धा पारित झाला होता की यांचे हे संपूर्ण डॉक्युमेंट तपासून तसा अहवाल हा सादर करावा, परंतु अद्याप तो त्या संदर्भात कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. आणि विशेष म्हणजे आत्तापर्यंत विविध अशा तक्रारी होऊन सुद्धा, विविध भ्रष्टाचारयुक्त काम समोर येऊन सुद्धा त्यावर कोणतीही कारवाई न झाल्यामुळे शेवटी नाईलाज अवस्था आपण मुंबई हायकोर्ट नागपूर खंडपीठ येथे जनहित याचिका दाखल केलेली आहे. आता ही जनहित याचिका नागपूर येथील वकील ॲडव्होकेट आकिद मिर्झा व पुसद येथील वकील झहीर खान यांच्यामार्फत सामावण्यात येत आहे. लवकरच या विषयासंदर्भात माहिती समोर आणू. धन्यवाद.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.